तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
बांगलादेशमधील हिंदूंवरील अत्याचाराच्या निषेधार्थ सकल हिंदू समाजातर्फे nashik जिल्ह्यात बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. यावेळी nashikला भद्रकाली परिसरात दोन गट आमनेसामने आल्याने काही काळ तणाव निर्माण झाल्याची माहिती समोर येते आहे. बांगलादेशातील हिंदू आणि मंदिरे यांच्या रक्षणासाठी भारत सरकारने तातडीने पावले उचलावीत यासाठी शुक्रवारी सकल हिंदू समाजातर्फे nashik जिल्हा बंदची हाक देण्यात आली. सकाळपासूनच nashik बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळू लागला. nashik शहरसह nashik रोड परिसरातील बिटको पॉईंट, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, doctor Babasaheb Ambedkar road, Subhash road, Mahatma Gandhi road, Muktidham market, Masjid road, Vasco चौक पर्यंत परिसरातील दुकाने बंद होती. अत्यावश्यक सेवा वगळता सर्व काही बंद होते. nashik रोड बसस्थानकात बस सेवा नसल्याने प्रवाशांचे हाल झाले. बांगलादेशात गेल्या काही दिवसांपासून आरक्षणाच्या विरोधात चालू असलेल्या आंदोलनाने प्रचंड हिंसक वळण घेतले. हिंसाचाराचे रूपांतर आता अराजकतेत झाल्याने तेथील अल्पसंख्याक हिंदूंमध्ये प्रचंड भीतीचे वातावरण पसरले आहे. या अराजक परिस्थितीतून हिंदूंना संरक्षण मिळावे या संदर्भात nashik जिल्हा येथील सर्व हिंदू संघटना, राजकीय पक्ष आणि हिंदू नागरिक यांचे एकजुटीने सकल हिंदू समाजातर्फे शुक्रवारी संपूर्ण nashik बंदची हाक देण्यात आली. अत्याचाराविरोधात nashikला मोर्चा काढून दुकाने बंद करण्याचे आवाहन करण्यात येत होते. यावेळी nashik बंदला हिंसक वळण लागून दोन गट आमनेसामने आले, परंतु पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप केल्याने तणाव बऱ्याच प्रमाणात निवळला. काही अतिउत्साही तरुणांनी बाईक रॅली काढली होती. त्यात दिलेल्या घोषणांनी वातावरण तापल्याचे समजते. युवकांच्या घोषणांमुळे भद्रकाली आणि दूध बाजार परिसरात अफवा पसरत असल्याने काही काळ तणाव होता. दुपारपासून शहरात वेगवेगळ्या अफवा पसरत असल्या तरी त्यावर विश्वास ठेवू नये असे आवाहन पोलिसांनी केले आहे. शहरात तणावपूर्ण शांतता असली परिस्थिती पोलिसांच्या नियंत्रणात आहे.
जबाबदारी न्याय हक्काची.